पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात दिनांक 5 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात पोलिसांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी करण्यात आली. सदर नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाडे येथून अहिल्यादेवी चौकात एका संशयित महिंद्रा XV 500 car जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये इसम नामे प्रदीप दत्तात्रय हिवरे, वय 20 वर्ष, राहणार पुरांडवड, माळशिरस, तालुका जिल्हा सोलापूर याच्याकडे विचारपूस केली असता सदर कारमध्ये मधल्या सीटवर, पाठीमागच्या सीटवर एकूण तीन पोते गांजा आंबट उग्रवासाचा एकूण 72 पॉकेटामध्ये पॅक करण्यात आला होता. सदर गांजा जागीच शासकीय पंचांच्या उपस्थितीत वजन केला असता एकूण 147 किलोग्रॅम वजनाचा गांजा व महिंद्रा XUV 500, तिचा नंबर MH 12 HV 5666 car, एकूण 40 लाख रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केलाय. सदर गाडीतील इसम प्रदीप दत्तात्रय हिवरे, वय 30 वर्ष, राहणार पुरंदावडे, माळशिरस व त्याचे तीन साथीदार नामे गणेश हनुमंत पवार, गणेश हनुमंत पवार, राहणार जिमपुरी, तालुका माळशिरस, राहणार चिंचपुरी, तालुका माळशिरस, प्रमोद उर्फ सोनू मुळीक, राहणार गुरसाडे, तालुका माळशिरस यांच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे NDPS act कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.